नुकत्याच kagalमध्ये पार पडलेल्या नगरपालिकांच्या निवडणुकीत murgud आणि kagalमध्ये शिवसेनेनं एकाकी झुंज दिली. murgudमध्ये शिवसेनेनं दमदार कामगिरी करत यश खेचून आणलं असलं तरी kagalमध्ये मात्र राजकीय गणित वेगळी दिसून आली. या निवडणुकीत राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांनी कट्टर विरोधक समरजित घाटगे यांच्याशी हातमिळवणी करत सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला. महत्त्वाचं म्हणजे महायुतीचा घटक पक्ष असलेल्या मंडलिक गटाला या सत्ता समीकरणातून डावलण्यात आलं. याबाबत शिवसेनेचे माजी खासदार sanjay mandlik यांनी निवडणूक निकालानंतर उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. त्यांची हीच नाराजी आता आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अधिक तीव्र होताना दिसत आहे. kagal विधानसभा मतदारसंघातून एकूण 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समितीच्या जागा आहेत. या जागांसाठी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि समरजित घाटगे गट यांच्यात जागावाट जवळपास निश्चित झाल्याचं चित्र आहे. मात्र या वाटाघाटीमध्ये शिवसेना आणि विशेषतः sanjay mandlik गटाला पुन्हा एकदा बाजूला ठेवण्यात आल्याचं स्पष्ट होत आहे. यामुळे महायुती विरुद्ध शिवसेना असा थेट सामना राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या आणि राजकीय विद्यापीठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या kagalमध्ये रंगण्याची शक्यता आहे. शिवसेना स्वतंत्रपणे सर्व किंवा बहुतेक जागांवर लढण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. रणनीती काय असणार? शिवसेना स्थानिक कार्यकर्त्यांच्या बळावर मंडलिक गटाच्या पारंपरिक मतदारसंघावर आणि महायुतीतील अंतर्गत नाराजीचा फायदा घेण्याचा प्रयत्न करणार आहे. दुसरीकडे महायुतीतील घटक पक्ष एकत्र येऊन शिवसेनेला रोखण्याची जी रणनीती आहे ती आखत असल्याचं दिसतंय. sanjay mandलिकांना एकटं का पाडलं जातंय? kagalच्या राजकारणात प्रभावशाली असलेले sanjay mandlik स्वतंत्र भूमिका घेत असल्याने तसेच स्थानिक पातळीवर त्यांची पकड मजबूत असल्याने काही राजकीय घटकांना ते अस्वस्थ करणारे ठरत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे रणनीतीपूर्वक त्यांना सत्ता समीकरणातून दूर ठेवलं जात असल्याचं बोललं जात आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक kagalच्या राजकारणाला नवी दिशा देणार की जुन्या समीकरणांना अधिक धार देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Manthan news, Kolhapur.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय maharashtra.